तर मित्रांनो, आज आमचे सोपान अण्णा काळे फार्महाऊस यांच्या विहिरीचं पाणी रात्री आम्ही मोटर सुरू केले असताना अचानक पाणी खूप खोल गेलेलं आहे. भर पावसाळ्यामध्ये सुद्धा आमचं पाणी खाली गेलं, कारण उन्हाळ्यामध्ये पाणी डबडब करत होतं आणि पावसाळा असताना सुद्धा पाणी खाली गेलेलं आहे. हे बघता आहात तुम्ही, हिरवगार मोसंब्या वगैरे झाल्यात सगळं. आणि आमचे <clears throat> अक्षय खाली उडी मारून आलेले आहेत. आणि आता डॉक्टर साहेब दामोदर हे आणि आमचे तिलिली भरत यादव हे उडी मारायला लागले आहेत. त्यांच्या ढंपू बघण्यासारखा असतो. आणि हे गेले डॉक्टर साहेब. वा वा वा, फार पाणीवरती आलेलं आहे. वा, छान छान छान. डॉक्टर साहेबांनी फारच मोठी डेअरिंग केली. हां, आणि आता आमचे तिलिली भरत हे उडी मारणार आहेत. ह्यांचा पण रंपू बघण्यायोग असतो. आणि नंतर मग आपले आणि हे गेले तिलिली. बापरे, पाणी पार वर आमच्या तात्यांच्या अंगावर आलेलं आहे. वा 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 वा, छान छान, मस्त पैकी ढंपू. हम्म, आला आला तळ आला. माती आणली ना हातात, आणली ना, जवळ आहे ना. मोटरीला शिवून आला का? बरं बरं. अशा प्रकारे आमचे फार्महाऊसचे मालक सोपान काळे यांचे चिरंजीव हे अक्षय पण चाललेले आहे ढंपू मारायला. अरे बापरे, यांनी मारलेले आहे सिंथॉल. आणि ते सिंथॉल मारून खाली गेले आणि पुन्हा वर आले. हां, खालून का मारतो रे इथून. हे आमचा छोटा चेतन. हां, आणि हा पण इथून उडी मारायला लागलेला आहे डुब्यावरून. हां, मारा ढंप यायच्या. अशा प्रकारे बाकी सर्वजण आहेत, पण एवढं खोल पाणी असल्यामुळं आज सगळं शेवळलेलं असल्यामुळं वरती चढायला थोडा प्रॉब्लेम होईल. ज्यांना ज्यांना चढता येईल असेच सर्वजण पोहायला गेले आहेत. आज शहादेवला पण चढण्याचा प्रॉब्लेम होईल आणि आपला <clears throat> Patil प्रतीक पण नाही पोहू शकणार. मेंढके सर पण नको म्हणायचे आज. हां, तात्या चालले, तात्या डेअरिंग करायला लागले तर पाहुण्याची. वा वा वा.
तुम्हाला नाही म्हणलं आता मला कसं येता येईल?
हम्म. <laughs> हे आमचे नवीन मित्र शिंदे, ते पण पाहुण्याच्या आज डेअरिंग करायला लागले.
हा?
आज पहिली वारच आले ते इकडं पाहायला. आमचा अजय पण नको म्हणतोय आज, कारण सगळेच आज <laughs> एवढं पाणी खोल असलेलं असल्यामुळं. हे बघा, सगळं पाणी कोण वाहून गेलेलं आहे सगळीकडं. पाऊस सुरुवातीला खूप पडला आणि आता पडलेला नाही आहे, त्यामुळं शेताला पाणी देण्यात आलेलं आहे. मोसंब्यावर चांगल्या मस्तपैकी हिरव्यागार झालेले आहे. आणि अशा प्रकारे आमची
जन्नत आहे जन्नत.
अरे यार ते कोपऱ्याला काय मेन कापड आहे का ते?
बेंडकी बेंडकी.
हे कोपऱ्याला ती पिशवी काढती.
हा ताते मारा. हा
हा अरे यार मार ना वरूनच.
ओ ताते,
काय अरे तात्यावरून मारणार आहे बरं.
हा ताते मारा.
हा ना दोघं जण. अशा प्रकारे
ए यार कोणती हाणू ना कडून थांबलो आम्ही.
माझी थोडी तब्येत ठीक नसल्यामुळं मी पण आज पोहत नाही आहे. थोडं डोकं वगैरे दुखायला लागलेलं आहे आणि खोकला येतोय, त्यामुळे मी काय पोहत नाही. आमचे तात्या चाललेत आता. तात्या हाणता का?
बाबू चाल बाबू.
हा चला शिंदे, चला पटकीन.
हा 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 हा
ऐशा हे नवीनच आमच्यात ॲड झालेत आज शिंदे पाहुण्या करता.
हा ताते
तात्या डंपू मारा, डंपू सगळ्या निसती हे आली पाहिजे. नाही हा ना हा ना
ए भरत
काय नाही काय नाही, हे इथं एवढं नाही.
आज नाही आज नाही खाली हे.
हा ढंपू मारल्याशिवाय पाणी वर येणार नाही तात्या. मारा मारा ढंपू,
या या ए
हा ना ढंपू. अरे बापरे, विहिरीच्या वर पाणी आलंय. आणि हा तात्याचा ढंपू खूपच साधलेला आहे. पाणी पार विहिरीच्या वरती आलं होतं. लय पाणी वर आलतंय, पार ह्या खोडायला लागलंय पाणी.
कुणाचं
हे आता त्याचं पार इथपर्यंत आलेलं पाणी वर. पार ह्या खोडापासून पाणी आलं वर लिंबा शेंड्याला. अशा प्रकारे.
तुमचं खालीच होतं काय?
हा नाही तुझ्या बी वर आलत.
आमचं खालीच होतं.
अशा प्रकारे पाणी खोल असल्यामुळं चढायला थोडी दिक्कत होत आहे, कारण शेवळलेलं असल्यामुळं चढायला थोडंसं प्रॉब्लेम होत आहे, म्हणून सर्वजण नको म्हणतात पोहायला.
ए जमतो या का तुम्ही? तू चल ना. तुमचा मला नका म्हणतो, तुमचा मला नका म्हणतो.
मास्तर काय एवढं अवघड नव्हतं, हे कोणी येऊन बघा ना, इथं ते नाही इथं.
मास्टर मास्टरला पाटा हिडू आता.
हा मास्तर म्हणजे नको म्हणलं होय.
ओ मेंढके सर, ओ मेंढके सर,
या या हा सर इथं येऊन बघा ना.
अरे नहीं जुड़ेगा नहीं आज.
अरे दो दोनच धांगात वर येते मास्तर, दोनच धांगात.
काय दोन हजार वर येतं चला.
हा हो तेव्हा का बाबू किती धांगात यायला लागला? हा तेव्हा हा एक आणि तेव्हा किती
वर येऊन दाखव रे.
ए दीड दीड दीड.
ही दोन. नाही नाही एक पाऊल कशाला धरायचं आहे? एक पाऊल दोनदा टाकला म्हणजे दोन टाका आहे का नाही?
हातीवर पाहिजे का? हो सर या सर या. खाची खाची
दमन दमन खाचीत खाचीत पाहिजे.
हा तिथे ही का साईडला खाते.
हा दमन दमनी दमनी रे चेतन. हा
मास्तर राष्ट्र तुम्हाला काय बोलले?
जमलं जमलं. मास्तरला नसताना जमलं मास्तरला, त्यामुळं मास्तरने ओळखलं ते.
मला मस्त आवड आहे मस्त सांगत आवड आहे.
पाणी सुरू आहे, सगळे कोण थेंब पडतायत पाण्याचे मस्तपैकी. तुम्हाला दावतो पाणी कसं येते. हा
ए यार, मागे तर सरकून बस ना तू.
ते काय विषय माहिती सर,
मागे सरक ना.
त्याच्या घरी येणार दिंडी आज, हे जेवायलाच कोणी नाही.
अर
हा पाणी पाषाणामधून पाणी येत आहे. पाझर लागलेला आहे विहिरीला मस्तपैकी. हा तात्या पण वर इंगले, एक एक उडी मारून आक्ष.
मी एकला मला तर तुम्हाला काय अडचण नाही.
हो
नाही, आता मी व्यायाम करणार तात्यात. आज
तुमच्यापेक्षा डबल
हम्म
काल योग दिन झालाय, परवा दिवशी, आज नको.
माझा आहे.
हम्म. अक्षयने आता हातपाय पुसायला सुरुवात केली. आणि तिलिलिली आमचे भरत यादव भावी मास्तर जिल्हा परिषद हे आता परत डबल एकदा उडी मारायला लागलेले आहे. परचीन शहादेव दामणी
हा चल, हा
भरत ढंपू चांगला साधला पाहिजे मस्त. अरे बापरे, मोबाईल पर्यंत पाणी आलं आपल्या मस्त. दमन दमन बाबू, ए त्याला तसे धरले येणारच नाही तो.
खालचा पाय थोडा वर ना, इकडला पाय तिकडचा.
ए तात्या दमन दमन, एकामाका सहाय्य करू अवघी धरू सुपंत. अशा प्रकारे आमच्या तात्यांनी बाबू शिंदेंना वर काढलेला आहे पावता पावता. आणि आता ते डबल उडी मारण्याच्या मानसिकतेमध्ये नाही तोडतंय.
ए, चमकू चमकू गिरी यायला. काय नाही, याला घेतलं ना.
शिंदे मारता का उडी अजून? नको आता. हा मारा मग. ए पाटील पाहू ना, आज तर लय सोपं आहे तुला.
पाटील डेअरीच करू शकत नाही आता. अरे खाली पाणी कमी आहे. नाही नाही, खाली पाणी झालं त्याच्या डोळेच
अरे तू आज मर का पाटील, उडी मारली खाली जाणार तू बुडाल डायरेक्ट, एवढं कमी पाणी. अशा प्रकारे सर्वजण. हा मारा तात्या, मारा एकदा उडी. ए बाजूला डॉक्टर.
हा मारा
हा तात्या उडी मारायला लागलेत आमचे.
सेंटरला मारा.
आ मागच्या नाही साधला पण तात्या, मग लय साधला होता. आता शिंदे बाबू शिंदे, गोकुळ तात्या काळे आणि आमचे सुरेश दामोदर डॉक्टर साहेब आणि बाबू तिलेली चारच जण पोहत आहेत. आणि ते पण आता निघण्याच्या तयारीत आहेत, थोडं थोडंसं पोहून.
ह्याला आनंद घेता का ना आपण नंतर असा.
त्यामुळं बाकीचे आम्ही आता फक्त बघण्याचंच काम करत आहोत सर्वजण, कारण खालून चढण्याची डेअरिंग होत नाही आहे शेवळलेलं पाणी असल्यामुळं. त्यामुळं आता पाणी आल्याच्या नंतर नेक्स्टचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवल. हा व्हिडिओ बघून तुम्हाला कसा वाटला, काय वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. चलो बाय, धन्यवाद आणि thank you.
भरोसा नाही कोणाचा काय.